गाईज, आपण आता आलेलो आहे कुठलं रे गाव?
मेघरे.
हा, मेघरे गावात आलेलो आहे. आता इथे चालू आहे लावणी. आता बघूया, आपण गेलेलो डॅमवर, पण आपल्याला थोडासा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ब्लॉग काय बनवता नाही आला. तर आपण स्टार्ट केला. आता आपण तिघं आलोय. हा बिना चपलाचा आलाय, कारण की त्याच्या पायाला लागलं त्याच्यामुळे.
पायात घुसलं ते.
तर आता जाऊया आपण, बघूया इथं नागर किती करतायत. आपण तिथे शेतात जाऊया. आपण तर नागर बैलांची जोड असते ती नागरकी कशी करतात ते बघूया. चला जाऊया. आता इथे आम्ही बघितलंय, पाऊस तर थोडा चालू आहे, ढगाळू आहे वातावरण. तर जाऊया, चला आपण आतमध्ये. तर जायचं ना रोहन?
चला चला चला.
सिद्धांत येतोयस? ए, थांब ए. ए रिद्धांग, ए रिद्धांग थांब, ए जाऊ थांब.
अरे अरे थांब, आलो थांब.
इथं लावणी तर पूर्ण झालेली आहे, इकडे पण झालेली आहे आणि इकडे पण तिथे लावणी चालू आहे. तर आता आपण तिकडे जाऊया थोडा आणि नांगर कसे हाकलतात ते बघूया.
व्हिडिओ काढता.
आता तिकडे थोडी लावणी चालू आहे, इकडची झालेली आहे. तर आता बघूया आपण नांगर कसे हाकलतात ते तिकडे जाऊन. बांधावरची पावसात मजाच जी वेगळी आहे ना, ती एक नंबर असते. शेतात आजूबाजूनी लावणी आणि मधना मस्तपैकी रोड असतो तो. हो हो, पाऊस आला म्हणून.
गेला तुम्ही शाळेत हो.
हो, तिथे गेलो. दमलेत का ते? आत्ताच ते दमलेत, त्याच्यामुळे आपण थांबूया थोडा वेळ.
हा जा तिथं थांब जा.
आता तिकडे.
हा आमचा मित्र पावसात भिजतोय. मला मोठ्या आहे.
याला मोठ्या लावजा थोडस दाखवतील ते.
मला येतच नाही का?
कुठं?
काय केलंय?
खाली कल्याणची आलेली.
हो काय?
हो.
कुठलं?
कल्याणवरनं.
कल्याणवरून तिघा जण, चौघ जण होते. एक म्हातारासा होता
हा.
आणि दोघं आणि त्याची एक माघारी, एक छोटा एक पोरगा होता.
हो काय? कशाला आलेले?
असं ते पिकनिकला
हे बघ, हा असा एक एक लावायचा ना.
हा हा. ते सोडायचं आधी, हे
त्यांनी
हा.
सोडायचं आणि त्याच्यानंतर लावायचं. अरे काय?
करून दिली त्याला, सेटिंग करून दिली.
हो काय, वर चालवायला.
अरे मी काय बोलतोय, बिया बिया दिसत तो काय खत आहे?
काय बोलते? कुठे? अरे लेंड्या, लेंड्या, बकरीच्या लेंड्या.
याची असते ना
अच्छा, ते खतासाठी.
हा,
पहिल्या गोल्या यायच्या.
पहिल्या हो काय?
हा, पहिल्या गोल्या यायच्या ना, त्या आपण तुरामध्ये
हा.
हो, बैल माराल का हात लावला तर?
एक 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 टाकायचं.
बैल माराल हात लावला तर? हात लावला तर माराल.
तो हाकतीचा आहे.
आणि हा चला काय करता म्हणजे
नाही, ते थोडस चालवून दाखवलं तर बरं.
फोटो तरी निघतोय का बघ पाटणं.
दमलेले आहेत ते, त्याच्यामुळे आपण थांबलोय. आता काय नांगरत नाहीत ते, कारण की बैल तर दमले आहेत, त्यांचा पण जीव आहे त्याच्यामुळे. आता रोहन धरला नाही नांगर, तर आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
म्हणजे माझा फोटो
काय बोलत आहेत, ओळखीचे आहेत.
हा.
डवट्याचा डवट्या लाव लाव चल. रोहन रोहन आता शेती करते, लावून बघते आता एक.
हा सुटत नाही.
आपण तर लावून झालेलो आहे, पण आता रोहन पण एकदा हा फर्स्ट टाइम उतरलाय, त्याच्यामुळे आपण पण बघूया. बैल थोडे जरा दमलेत, त्याच्यामुळे तो थांबलेत, त्याच्यामुळे आता आपण थोडासा लावूया इथे शेती, बघूया. आणि वेळेला असा नाही, असा टोचायचा. फेल आहे, फेल आहे.
एक दाखव, एक दाखव. शेतीचा आपला कधी संबंध आला नाही ना.
असा हात असा टाकायचा, टाक चल.
हात टाकायचे माहित नाही.
आणि तिकडे झोपव, त्या साईडला झोपव असा.
ह्याने कधी हात टाकायचं शिकवलं नाही.
झोपव, त्या साईडला झोपव. हा हा, उभा नाही लावायचा, उभा नाही लावायचा.
मग?
ते बघ, ते बघ कसे झोपलेत, दिसले काय? हा, एका वाटी लाईन ना लाव, इकडनं घे असा.
शिकवलं ना वाटतं.
<laughs> काय आहे रोहन
दवट्या दवट्या बोललास, दवट्या बोलला.
बोलला, थोडा लावायला पण शिकवतो त्याला.
बरोबर आहे का रे?
बरोबर आहे, बरोबर आहे. चल. एकदा शिकवलं. आ
शेतीचा आपला कधी संबंध नाही आला.
नाही नाही, तो सुट्टीवर आहे आज. हो, चला बाद झाला.
चला त्याच्याने आपलं लावून झालेलं आहे. आमचं काम आटपलेलं आहे.
चला, तेव्हाच फिरायला आलो.
काम धंद्याला सुट्टी आहे आज.
कुठे? हा हा, तिथे. चल जायचं रोहन?
काय?
कुठे? हा हा हा, चला आता जायचं आपण. नांगरचं तर काय चालवून भेटलं नाही आपल्याला, कारण की ते दमलेले आहेत, त्याच्यामुळे काय आता काय भेटणार नाही. हा हो, आता आपण जाऊया. थोडीशी शेती पण केली आपण, लावला पण रोहननी. फर्स्ट टाइम रोहन लावणीला उतरलास ना रोहन?
हो, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आता आपण रोहन उतरलेला आहे. बादशाहनी एकदा दाखवल्याबरोबर त्यांनी लावून परफेक्ट लावलेलं आहे, त्याच्यामुळे बेस्ट ऑफ लक रोहन.
परत तुझ्या शेतात लावायला नाही येणार.
परत शेतावर माझ्या लावायला ये. चांगला एक माणूस वाढलेला आहे शिकवणे त्याच्यामुळे. आणि ही पायाला हे झालेलं आहे त्यांच्या, बिना चपल्याचा आणलेला आहे त्याला. हो, पाव पार्टी मी टाकून देईन सर.
रस्त्याने चाललो होतो, एक पाववाला भेटला. त्याकडनं मला फोन आला पहिले.
त्यानंतर पहिले बोल ना.
आई झगड्या कॉल बघू तिकडे, व्हिडिओ काढत राहशील.
राजा.
ठसका घेतो.
हा, केस बिस नीट करा सगळ्यांनी. ओके.
हा हा, एक नंबर. तुला बरोबर
नाही, आता नाही प्लेअर येणार. तर आता आपलं झालेलं आहे.
काय करू?
दिसत नाही, दिसत नाही हो, आपल्या भावाला दाखव.
इकडे काढलं.
हा, आता पाव बी खाऊन झालेला आहे, आपलं फिरून पण झालेलं आहे. आता आपण जाऊया, ब्लॉग एंड करूया. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एक ब्लॉगमध्ये. आपण नवीन ट्रिप काढणार आहोत, तो पण ब्लॉग तुम्हाला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye. <laughs>